हाय, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आपण भेटत नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत जवळजवळ 6 वाजले, तुम्हाला दिसते संध्याकाळ आहे बघा, सूर्य उगवले नाही. तर आता आपण गाडी टाकून घेऊया, कारण सकाळी भरती आहे, पाणी यायला सुरुवात झालेली आहे. तर जास्त वेळ घेत नाही बघ. आज आपण रात्रीच पाय बांधून ठेवले होते, कारण का सकाळी भरती असल्यामुळे गाड्यांना. तर बघा पाय बांधून ठेवलेत. तर आपण पटकन टाकून घेऊया आता गाडी. तर पाणी आलेलं आहे मित्रांनो. तर आता हे गाडीत गाडी टाकून घेऊया पटकन. तर आता आपण गाडी सर्व टाकून झाले, तर थोडा वेळ बसू आणि मग गाडी उचलण्यासाठी जाऊ. तर हा बघा पाणी आलेलं आहे ह्या साईडला. तर आता आपण जाऊया गाडी उचलण्यासाठी, बघूया काय चिंबोरा मिळतंय काय. तर पहिल्याच गाडा आपण हा इथला उचलूया. तिकडे पुढे गाड्या इथे, चला जाऊया. तर मित्रांनो, हा बघा इथं पहिलाच गाडा आहे. बघूया याच्यात काय चिंबोरा आहे काय. पहिल्याच गाड्यात बघा मित्रांनो दोन दोन आलेले आहेत. ते भरपूर छोटे आहेत, भरपूरच छोटे आहेत. सोडायचे ते, घ्यायचे नाही. हा बघा एक इथे एक आहे.
हे काय काय बघूया. पहिल्या गाड्यात नव्हता, इथं सुद्धा नाही आहे. ही दगड आहे. ह्या साईडला पण आपण एक गाडा टाका. तुम्हाला हा बुल दिसतोय, इथे एक गाडा आहे, ह्याच्यामध्ये आहे काय बघू. काही नाही ह्याच्यात पण. हा बघा मित्रांनो, इथे एक आहे, ह्याच्यात सुद्धा काही नाही. हा बघा मित्रांनो, हे चिंबोरा आलेला आहे. हा बघा, पहिला चिंबोरा आपल्याला ह्या गाड्यात आलेला आहे. हा बघा, पहिल्याच गाड्यात चिंबोरा. चार गाड्या उचलले, त्यातनं ह्याच्यात चिंबोरा मिळाला आहे. छोटा आहे, आलेला आहे एक चिंबोरा, मोठा आहे एकदम. आला एक चिंबोरा. हा बघा, साईज बघा, डुके नाहीत मित्रांनो. हा बघा, बिना डुक्याचा चिंबोरा आलाय बघा, मोठा चिंबोरा आहे, एकदम छोटा आहे. हा बघा मित्रांनो, एक आलेला आहे चिंबोरा, छोटा आहे. हा बघा एक चिंबोरा.
हा बघा, मस्त चिंबोरी मिळाली, एकदम पण छोटा नाही. मित्रांनो, कुर्ली बघा, काय मोठी आलेली आहे. बघा, कुर्ली बघा मित्रांनो, एक नंबर मोठा चिंबोरा. ही बघा मोठी साईज. बघा, चिंबोरा बघा, कसला मोठा आलाय, एक नंबर साईज. ही बघा चिंबोरा बघा, किती मोठा चिंबोरा आलाय बघा. सगळ्यात मोठा हाच आहे आजचा चिंबोरा. बघा साईज बघा, एक नंबर, एक नंबर मोठ्या साईजचा आज सर्वात मोठा हा चिंबोरा मिळाला आपल्याला. कुत्रे बघा मित्रांनो, पिसं खाण्यासाठी येतात. तर चला जाऊया आता आपण. हे बघा, इकडे पाण्यामध्ये गाडे आहेत आपले, दोन गाडे. तर आतमध्ये जायचं आहे.
तर आता आपण बसलो, थोडा वेळ बसूया आणि नंतर जाऊच आपण उचलण्यासाठी गाड्या. बघू किती मिळतात चिंबोरी ती, कारण का पहिल्या पानाला मला जास्त मिळालेच नाही, <clears throat> त्यामुळे चिंबोरी आता दुसऱ्या पालवणी भेटतील की नाही. तर आपण आता शेवटची पालवणी करू, म्हणजे शेवट उचलण्यासाठी जाऊ, किती मिळतात ते बघू. तर चला, आता भरपूर उशीर झालेला आहे, जाऊया पटकन आणि गाडी उचलूया. तर आता शेवटचे आपले दोन गाडी राहिलेले आहेत, एक हा एक हा एक बघू चिंबोरी. आले नाही. आता एक चिंबोर आलाय बघा, शेवटचे दोन गाड्या राहते, त्यातनं पण एक चिंबोर आलाय बघा. आज भरपूर चिंबोरे मिळाले. सुरुवातीच्या पालवीला फक्त तीनच मिळाले होते आपल्याला, आत्ता मिळाले.
एवढी मोठी काढलेस.
बघा हा बारीक पोरगा आला बघा, हा आदिवासीचा पोरगा, हा सुद्धा गाडी टाकतो. तुम्हाला त्या एकेला रात्री व्हिडिओ केला त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेलच. तर हा मित्र आपला शेवटचा गाडा आहे, ह्याच्यामध्ये हाय काय बघूया. अरे हा बघा, ह्याच्यात सुद्धा आलेला आहे मित्र, चिंबोर चिंबोर आहे हे बघा, ह्याच्यात सुद्धा चिंबोर आले. त्या दगडी साईडला चिंबोरी नाही मिळाली, पण ह्या रेडग्या साईडला चिंबोरी आपल्याला मिळालेले आहेत. हा बघा एक चिंबोर आलाय,
चल, कॅमेरा आहे तिकडं लागला. अरे.
हा बघा.
तर मित्रांनो चला आता आपण सर्व गाडे काढून घेतलेले आहेत. घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतात किती चिंबोरी मिळाले ते. सर्व गाडे काढले आता आपण. बघा आता पाय बांधले होते, पाय घरूनच बांधून आलो होतो. पायावर चिंबोरी मस्त लागले बघा, पाय बांधले होते कोंबडीचे, टाकून द्यायचे आता ते. तर चला मित्रांनो आता आपण तुम्ही घरी चाललो, घरी जाऊन तुम्हाला दाखवते आज किती चिंबोरी मिळाली ती. तर चला जाऊया. तर मित्रांनो हे बघा आज मिळाली चिंबोरी बघा आपल्याला. आज तेवढी जास्त मिळालीच नाही पण बऱ्यापैकी आहे. हे बघा मित्रांनो आज मिळाली चिंबोरी. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर अशा नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेन. तर आता इथंच थांबू, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.